पिंपरी चिंचवड महापालिकेबद्दल बोलतोय तेच संभाजीनगर महापालिकेत आहे, तेच पुणे महापालिकेत आहे, तेच ठाणे महापालिकेत आहे, तेच मीरा भाईंदरमध्ये आहे. जिथं जिथं प्रशासक राज आहे तिथे सगळी लूट झालेली आहे. त्याचा भावी परिणाम असा होणार आहे की आपल्या शाळा विकल्या जाणार आहेत, आपली मैदानं खालसा होणार आहेत, आपले दवाखाने विकले जाणार आहेत. इवन पुढे गाड्यांना असा टोल टॅक्स लावणार आहेत. आता तुम्ही ज्यावेळी रस्त्यावर जाता ना तर ते गेट पास केलं की तुम्हाला टोल भरावा लागतो, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे काय असेल ते. पुढे येणारा टॅक्स असा नसणार आहे. तुम्ही घराबाहेर पडल्याबरोबर तुमचा टॅक्स सुरू होणार आहे, पर किलोमीटर लावणार आहेत. ही कॉस्ट कशामुळे आली की पुन्हा पुन्हा खड्डे, पुन्हा पुन्हा रस्ते हे दुरुस्ती करतात. त्याची जी बिल आली दाफाट ना, जसं तीन लाखाचा जनरेटर आणि साडेआठ लाखाचं बिल, तसं दहा कोटीचा रस्ता आणि दुरुस्तीवर चाळीस कोटी. हे असं सगळं प्रकरण आहे, सगळं चालू आहे आणि सगळ्याच बाबतीत चालू आहे. मग तुमचं पाण्याचं बिल वाढणार, लाईटचं बिल वाढणार. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, तीन वर्षापूर्वी येणारी लाईट बिल पाचशे असेल तर आज तुम्हाला दोन हजार रुपये बिल येतं. कुठून येतं बरं हे? प्रॉपर्टी टॅक्स पाच वर्षापूर्वी तुम्हाला समजा सहा हजार रुपये वर्षाला येत असेल घराचा, आता तो जवळपास पंधरा ते अठरा हजाराच्या दरम्यान. कसं झाला? हे सगळं करप्शनमुळे झालं. आणि म्हणून करप्शनच्या विरोधात आपण मोहीम उघडली. खूप नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिला. महाराष्ट्रामध्ये सगळे अधिकारी जे सोमनाथजी घाबरायला लागले त्याला तीनच कारण आहेत. एक, हालचाल रजिस्टर कुठे आहे, म्हणजे साहेब कुठं बोंबलत फिरायला गेलाय ते तपासायचं. नंबर दोन, फिरस्ती रजिस्टर नोंद करून गेलाय का साहेबाकडं, वरिष्ठाकडं. एकदा मी एकाची हजेरी घेतली, ते म्हणले साहेब मंत्रालयात गेलेत. म्हणजे मंत्रालयात गेले म्हणजे समोरचा घाबरेल असा त्यांचा समज होता. पण हा पट्ट्या मंत्रालयात फिरणार आहे, मंत्रालयातले पण व्हिडिओ मी काढणारा माणूस आहे. म्हणले ते मंत्रालयात गेलेत तर मला ते फिरस्ती नोंद दाखवायची की कोणत्या कामासाठी गेलेत. बरं, त्या फिरस्ती रजिस्टर म्हणजे हे असतं बरं का, कोणत्या कामासाठी गेलेत, कधी गेलेत, किती किलोमीटर प्रवास केलाय, कधी परत आले आणि कोणाच्या परवानगीने गेले. जाताना पण सही लागते, येताना पण सही लागते. यांचं काहीच नव्हतं, रजिस्टर कोरस होतं. अशा चोऱ्या मी पकडल्या. आणि तिसरी एक फिरस्ती रजिस्टर आणि हालचाल रजिस्टर आणि तिसरं मी जी आर. बऱ्याच ठिकाणी म्हणजे कंपल्सरी आहे पंचिंग असलं पाहिजे, पण अजूनही ऑनलाईन पंचिंग नसते. म्हणजे साहेब कधी येऊ शकतात, साहेब कधी जाऊ शकतात, काम न करता पगार घेऊ शकतात, रिटायर झाल्यावर पेन्शन घेऊ शकतात. तुम्ही टेन्शन घ्यायचं, साहेब बाहेर गेलेत, मिटिंगला गेलेत, व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये. तुम्हाला एक किस्सा सांगतो, कसं व्हिडिओ कसं काम करतात. त्या आपल्या संभाजीनगर जालना परिसरातला कोणतरी कार्यकर्ता होता, तो एका तहसीलदाराकडे व्हिडिओ काढायला गेला. त्याचं काय काम होतं मला काय माहीत नाही, मला अननोन माणूस आहे माझ्यासाठी. तर तो तिथे गेला आणि ते तहसीलदाराचा व्हिडिओ काढायला लागला. तर तहसीलदार म्हणला, अरे ते माझी व्ही सी चालू आहे, तू नंतर ये, नंतर बोल, काय ते बघू आपण. हे गाव ग्रामीण भागातलं होतं गावठी, याला व्ही सी म्हणजे काय कळलंच नाही.
ह्याला वाटलं काहीतरी असेल चालू, पण मी आलोय तर मी व्हिडिओच काढणार वगैरे, त्याला कॉन्फिडन्स आलता. तर व्ही सी म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, म्हणजे आमची कलेक्टर असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील यांच्यावर व्हिडिओवरनं चर्चा चालू आहे, मीटिंग चालू आहे. ह्याला काय कळलं नाही, हे शूटिंगच करत बसलं. आता हे त्याला राग येण्यासारखी गोष्ट झाली की त्याचे वरचे त्याला विचारणार, तू मध्येच काय हे तुझं चालू आहे, त्यापेक्षा स्क्रीनवर का नाही आहे. त्याला आला राग, त्यांनी शिपाई बोलवले, कर्मचारी बोलवले, म्हणजे हा काय ऐकत नाही, ह्याला बंद करा. आणि बाजूच्या एका रूममध्ये त्याला कोंडला, त्याला त्याच्या मित्रांना बाहेरून घेतली कडी लावून, बरं का. आता त्याचा परत मला फोन, साहेब तुमच्यासारखा प्रयोग करायला गेलो पण अंगलट आलं, तहसीलदारने मला आतमध्ये कोंडले, मी काय करू? म्हणलं काय नाही, तू तहसीलदारला काय बोलूच नको आता, कारण त्याची विषय संपसपर्यंत तो काय दरवाजा उघडणार नाही, तुझ्यासाठी दुसरा दरवाजा आपण चालू करू, कडी बाहेरून तशीच आहे का, तुला आतमध्येच कोंडलेलं आहे का? म्हणलं हा मला कोंडलेलं आहे. म्हणलं एक काम कर, एकशे बारा डायल कर, तूच पोलिसांना बोलव, तूच पोलिसांना बोलव आणि पोलिसांना सांग की माझं अपहरण झालेलं आहे, ताबडतोब माझी सुटका करण्यात यावी, नाहीतर माझ्या जीवेचं काय बरं वाईट झालं तर तुम्ही जबाबदार. आणि एकशे बाराला केलेला प्रत्येक कॉल हा रेकॉर्ड होतो, लक्षात घ्या. तुम्ही कॉल केल्याबरोबर ते लोकेशन तुमचं जी पी एस घेतं, तुमचा प्रत्येक शब्द रेकॉर्ड होतो. जसं अपहरण झालंय माझा जीव धोक्यात आहे असं म्हणल्यानंतर पोलिसांची गाडी व्हाव व्हाव करतच तहसील कार्यालयात आली. कोणी फोन केलाय तर म्हणला मी आतमध्येच आहे साहेब, अजून मला बंद केलेले आहे, बाहेरून कडी आहे. आता बाहेरून कडी आहे, प्रूफ झालं, पुरावा झाला की ह्याला अपहरण झालेलं नाही याचं. तिथून ह्याला जबरदस्ती उचलून ह्या रूममध्ये कोणलं तरी होतं बरं का. एखादा माणूस तुमच्या गाडीत तुम्ही लिफ्ट दिली आणि उद्या त्यांनी स्टँड बदलला की माझं अपहरण करून हे गाडीत घेऊन चालले होते, गुन्हा दाखल होईल बरं का. म्हणून अनोळखी माणसांना लिफ्ट देऊ नका, असं गडबड होऊ शकते. पूर्वी आम्ही खूप समाजकार्य करायला गेलतो, पण असं अंगलटीला आमच्या अनेक वकिलां मित्रांनी सांगितलं, त्यामुळे जो ओळखीचा नाही पुरुषाला मी लिफ्ट देत नाही, बाकीचं सोडून द्या. कोण कधी कल्टी मारेल आणि कोण स्पाय म्हणून काय गडबड केलं काय सांगता येत नाही. पोलीस आले.